Sach Live News, हर कदम सच के साथ.
आज आपण पाहू शकता, आमरण उपोषण देगलूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी नगरसेवक मिरामुद्दीन साहेब या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहेत. आज सहावा दिवस आहे आणि त्यांचे सहकारी मित्र या ठिकाणी शत्रुघ्न वाघमारे सतत त्याच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उपस्थित आहेत. पुढचं पाऊल काय असणार आहे ते जाणून घ्या. साहेब, काय सांगणार, उद्याचा पाऊल आपलं काय असणार आहे? चक्का जाम अशा पद्धतीची घोषणा देण्यात आली, इशारा देण्यात आला, ते उद्या ठामपणे भूमिका करण्यात येणार आहे.
काँग्रेसचे आमचे मित्र, सहकारी मित्र शेख मिरामुद्दीन साहेब, तसेच शहर कार्याध्यक्ष काँग्रेसचे, हे आज गेल्या आजचा सहावा दिवस आहे उपोषणाचा. त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळावं, शेतीवर काम करणाऱ्या मजुरांना पेन्शन महामंडळाचा जो भोंगळ कारभार आहे तो दुरुस्त व्हावा, नगरपालिकाच्या माध्यमातून जे जनता जन्म मृत्यूचे प्रमाणपत्रामध्ये जे काही चुकीचं पायंडा पडलेला आहे ते दुरुस्त होऊन नागरिकांना न्याय मिळावं, या अशा आणि विविध मागण्यांसाठी ते आज 30/9/2025 पासून उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर या ठिकाणी आमरण उपोषणास त्यांनी प्रारंभ केला आहे. या आमरण उपोषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतमजुरांच्या न्याय हक्कासाठी ते आपले म्हणजे प्राणांतिक त्यांनी उपोषणाला सुरू केलेलं आहे. पोटात कसल्याही प्रकारचं अन्न सेवन न करता अत्यंत कठोर असे त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केल्यामुळं मी या ठिकाणी देगलूर तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना, देगलूर शहरातल्या सर्व नागरिकांना त्यांना सांगू इच्छितो की शेख मिरामुद्दीन स्वतःच्या स्वार्थासाठी उपोषणाला बसलेले नाहीत, शेतकऱ्यांच्या हितासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी ते हिताला बसलेले आहेत. आणि अशी भूमिका घेऊन त्यांनी जे उपोषण प्रारंभ केलं ते आज मला वाटते नांदेड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणत्याही कार्यकर्त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग केलेला नाही. म्हणून माझे मित्र शेख मिरामुद्दीन यांच्याकडे आपण बघ्याची न भूमिका घेता देगलूर तालुक्यातल्या तमाम शेतकरी बांधवांनी दुरून डोंगर साजरे असं म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात येऊन या आंदोलनामध्ये उद्याच्या सहभागी होणे एक काळाची गरज आहे. कारण तुमचा आमचा आवाज त्यांच्या आमरण उपोषणाला एक बुलंद अशी ताकद देणार आहे. तुमचा आमचा आवाज त्यांच्यासाठी एक नवीन दिशा देणार आहे. म्हणून सगळ्या देगलूर तालुक्यातल्या आमच्या शेतकरी बांधवांना, शेतमजूर बांधवांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना मी भीमशक्तीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगतो की आपण दुरून तमाशा न बघता उद्याच्या देगलूर बंदमध्ये, उद्याच्या रस्ता रोकोमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन या झोपलेल्या शासनाला जागा करणं ही काळाची गरज आहे. आज मित्रांनो या ठिकाणी आजचा 6वा दिवस आहे, पण कुठलाही शासकीय अधिकारी, कुठलाही लोकप्रतिनिधी या उपोषणाकडे आलेला नाही. म्हणून त्या लोकप्रतिनिधीचा, त्या प्रशासनाचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करतो, तीव्र निषेध करतो. तसेच आज आमदार असेल, खासदार असेल, हे त्यांचे स्वतःचे भत्ते वाढवून घेण्यासाठी, स्वतःचा स्वार्थ साधून घेण्यासाठी स्वतःचे लाईट बिलचे शासनाकडून पैसे भरून घेतात, आपला प्रवास खर्च भरून घेतात, टेलिफोनचे पैसे भरून घेतात. ज्या ठिकाणी ते स्वतः राहतात मुंबई सारख्या ठिकाणी, त्याचं घराचं भाडं भरून घेतात. पण शेतकऱ्यासाठी कुठलाही आमदार एवढ्या पोटतिडकीनं ते स्वतःचे स्वतःचे प्रश्न मांडतात, स्वतःचे प्रश्न सोडून घेतात, पण शेतकऱ्याचे प्रश्न सोडून घेत नाहीत, नागरिकांचे प्रश्न सोडून घेत नाहीत. त्यामुळे त्या लोकप्रतिनिधीचा सुद्धा मी भीमशक्तीच्या वतीने धिक्कार करतो.
देगलूर बिलोलीचे मतदार संघाचे आमदार या ठिकाणी प्रशासकीय कर्मचाऱ्यांसोबत सुद्धा चर्चा करत आहेत आणि वरिष्ठांपर्यंत शेतकरी बांधवांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे.
आम्हाला त्यांनी काय करत आहेत काय नाही काहीच माहिती नाही. त्यांनी कधी जनतेसमोर येऊन सांगितलं नाही की शेख मिरामुद्दीन ठीक आहे कोणाही पक्षाचे असो, पण एक मानवतेच्या दृष्टिकोनातून एक आपल्या देगलूरचा बंदा, एक देगलूरचा आपला कार्यकर्ता असेल पक्षाचा कोणता का असना, पण शेतकऱ्यांच्या हितासाठी आमरण उपोषण करतो याची साधी जाणीव लोकप्रतिनिधींना असायला पाहिजे.
आपण एकमेव आमदारावरूनच का टीका करता? तुमचे खासदार सुद्धा या ठिकाणी पक्षाचे आलेले नाही.
आमचे खासदार सुद्धा आले नसतील तरी त्यांच्या सुद्धा बाबतीमध्ये हेच बोलेन की काँग्रेस पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, खांद्याला खांदा लावून काम करणारा करता, तुमच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जीवाची बाजी लावणारा कार्यकर्ता, अशा कार्यकर्त्यांनी उपोषणाला बसला असता, अमरोषण उपोषणाला बसला असता, त्यांचं सुद्धा कर्तव्य आहे की माझा कार्यकर्ता शेतकऱ्यांच्या हितासाठी आमरण उपोषण करताय, धावती भेट सुद्धा काही ना त्यांनी द्यायला पाहिजे. म्हणून त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीने तीव्र निषेध करतो.
उद्या जर रास्ता रोकोमध्ये ते आले नाही तर आपण काय म्हणणार?
रस्ता रोकोमध्ये नाही आलं तर आमचे लोक ठरवतील की बाबा ज्यांच्यासाठी आम्ही एवढी लढाई केलोत, ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलोत. अहो मी तर आमच्यासारखे अनेक लोक जीवाची बाजी लावलोत, हजारो लोकांच्या मी पाय पडलो त्यांना निवडून येऊन द्यावं म्हणून, कारण त्यांचे वडील वारल्यामुळे हे लोक परदेशी झाले म्हणून आम्ही लोकांसमोर पदर पसरलो त्यांना निवडून द्या म्हणून. तर त्यांची भूमिका आहे की माझा कार्यकर्ता आज उद्या रस्ता रोको करत आहे, देगलूरचे काँग्रेसचे लोक रस्ता रोको करत आहेत, शहर काँग्रेस रस्ता रोको करत आहे, त्या आंदोलनामध्ये एक नेता म्हणून येणं त्यांची काळाची गरज आहे, त्यांनी आलंच पाहिजे, ही माझी भूमिका राहणार आहे.
आणि उद्याच्या रास्ता रोकोमध्ये आपल्याला किती या ठिकाणी पक्षाचा पाठिंबा मिळालेला आहे?
या रास्ता रोकोच्या आंदोलनामध्ये जे जे परिवर्तनवादी विचारांचे पक्ष आहेत, जे जे महाविकास आघाडीचे पक्ष आहेत, त्या साऱ्या लोकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे गावातला खेड्यातला माणूस असेल, शेतकरी बांधव असेल, शेतमजूर बांधव असेल, शहरातला नागरिक असेल, त्याच्या काही समस्या आहेत, त्या समस्याच्या लढ्यासाठी तो या उद्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. म्हणून ह्या आंदोलनामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा पाठिंबा आहे. आणि आम्ही देगलूरच्या सर्व व्यापाऱ्यांना नम्र अशी विनंती केलेली आहे, त्यांना असं आमचं आव्हान राहिलेलं आहे की बाबा उद्याचं आंदोलन एका व्यक्तीचं आंदोलन नाही, एका समूहाचं आंदोलन नाही, हे सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, शेतकरी बांधवांच्या हितासाठी आहे, शेतमजूर बांधवांच्या हितासाठी आहे, देगलूरमधल्या नागरिकमध्ये राहणाऱ्या जनतेला जे काही अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी आंदोलन आहे. पण आपण सर्वांना आम्ही विनंती केल्यानंतर सर्वच लोकांनी आम्हाला पॉझिटिव्ह असं बोललेलं आहे. म्हणून उद्याच्या आंदोलनामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात आहे. कुठल्याही प्रकारचं आकांत तांडव न करता, कुठल्याही प्रकारचं गालबोट आंदोलन लागता, मी या ठिकाणी सांगू शकतो जनतेला की आपण या आंदोलनामध्ये शांततेत सहभागी होण्यासाठी आपण सर्वांनी यावं, ही भूमिका घेऊन आम्ही सगळ्या लोकांना आम्ही नम्र विनंती केलेली आहोत.
आपण उद्याच्या रास्ता रोकोसाठी नांदेड जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे खासदार यांना काय सूचना देणार?
त्यांना आमची अशी विनंती राहणार आहे की काँग्रेस पक्षाचे आमचे मित्र माजी नगरसेवक शेख मिरामुद्दीन ज्या भावनेतून या ठिकाणी बसलेले आहेत, प्रश्न मोठा आहे, आम्ही समजू शकतो, राज्य शासनाच्या लेवलचा असेल, केंद्र शासनाच्या लेवलचा असेल, पण शेख मिरामुद्दीन यांनी शेतकऱ्यांसाठी जी घेऊन भूमिका आमरण उपोषणाला बसलेली आहे ती अत्यंत न्यायाची भूमिका आहे. आणि त्या भूमिकेमध्ये आपलं सहभाग असणं, उद्याच्या आंदोलनामध्ये तुमची भूमिका या ठिकाणी उपस्थित राहणं हीच खरी या आंदोलनात त्यांचा पाठिंबा राहील. म्हणून आम्हाला भीमशक्तीच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने, शेतमजुरांच्या वतीने, कारण एकमेव आमचा खासदार नांदेड जिल्ह्याचा आहे, एकमेव आमचा नेता आहे, त्यांनी दुरून तमाशा न बघता उद्याच्या आंदोलनामध्ये रवींद्र चव्हाण साहेब हे आले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका त्यांच्याकडे राहणार आहे, त्यांच्याकडे मागणी राहणार आहे.
असं होऊ शकते का ते येण्यास निघाले असता काही त्यांना इथूनच काही कार्यकर्त्यांचा फोन जाऊन न येण्यासाठी काही विशेष सांगण्यात येत आहे का?
आता आस्तीन के सांप हर पक्ष में होते हैं, गद्दार को कोई रुका नहीं सकता. गद्दार को गद्दार पण पक्षात असतात, स्वपक्षात असतात, इतर पक्षामध्ये असतात. शेख मिरामुद्दीन यांच्या आंदोलनामध्ये आमचे जर काही घरभेदी असतील आणि त्यांनी त्या प्रकारचं सांगत असतील, हे दुर्दैवाची गोष्ट आहे आमच्यासाठी. या आंदोलनाची दिशा खरं तर प्रखर अशी भूमिका राहायला पाहिजे काँग्रेस पक्षाच्या लोकांची. जर अशा पद्धतीचा जर ते मेसेज त्यांना देत असतील त्यांनी एक शिक्षक राहिलेले आहेत, प्रिन्सिपॉल राहिलेले आहेत, ते कच्च्या कानाचे नाहीत, त्यांनी कोणाचं नाही ऐकता. म्हणजे दुश्मन कुठं आहे तर आमच्यामध्येच आहे. त्या दुश्मनची गोष्टी त्यांनी नाही ऐकता त्यांनी उद्याच्या आंदोलनामध्ये यावं ही देगलूरवासियांच्या वतीने, काँग्रेस शहर काँग्रेसच्या वतीने, भीम शक्तीच्या वतीने त्यांना आमची नम्र अशी विनंती आहे की साहेब आपण उद्या या आणि या मीरामधून आमच्या मित्राला बळ द्या, या आंदोलनाला बळ द्या, ही भूमिका आमची राहणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, भीम शक्ती संघटनाचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे साहेबांनी नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की उद्याच्या रास्ता रोको चक्काजाम आंदोलनामध्ये येऊन सहभागी व्हावे आणि उपोषणकर्त्याला पाठबळ द्यावे असे त्यांनी या ठिकाणी विनंती व आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन सोबत सुनीता पटेल यांची.